नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर आजची ब्लॉगची सुरुवात गणपती बाप्पाच्या आरतीपासून. पुन्हा एकदा आज आहे सहावा दिवस. सहावा दिवस आहे काय? तर चला, आज कोण आरती घेते? आज तू घेते का? हा, जोडी नाही घ्या तुम्ही पण.
मी घेते ना का तू घे, तू घे ना आपण.
लोक म्हणतात जोडी जोडीनं आरती घ्यायची असते, एकटी नसती घ्यायची.
हं.
हा, आणि पूजाला साडी घालून आरती करायला सांगा. पूजा साडी घालत नाहीये. तसंच गावांवर, ही काय गावांवरच आहे की. हा पूजा, चल साडी घालून आरती कर. आरतीला उभं राहा.
तुम्ही आरती करा, मी स्वयंपाक करते. आवरून जायचं तिकडल्या.
हम्म, होय का? मग कशाला गणपती बसवला मोकार? हा, लोक पण म्हणतात कशाला मोकार बसवला ह्यांना, नीटनेटकं बघणं होत नाही तर.
हा,
हं? साडी घालून आरती करायची असती, आरती पाठ करायची असती. निमी आरती मोबाईलवर, निमी आरती तोंडात ना.
गणपतीला चालती ना, बाद झाले. बाकीच्या चालू नाही तर नाही चालू, काय फरक पडत नाही. जावा,
लका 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 लका.
इतकं मनावर घ्यायचं नाही लोकांचं बोलणं. घेतल्यावर लय हे झालं.
बघितला कशी टाळा टाळा बोलती नवऱ्याला, बघितलं का?
नाही ते सकाळ तर लय लागले रुबाब कराय.
नवऱ्याचं बातच नाही ना तू.
काय म्हणले?
होय वा.
काय ना, चल घ्या आरती.
काय काय आलोच काय?
इकडे या की. हाय? गड्या माणसाचं किचन मध्ये काय काम असतं सांगा. मी स्वयंपाक करताना तुम्ही येऊन बसता इथं?
हा
बसता का?
हा
म्हणून बोलले ती सारखं मधी मधी करतात. म्हणून सकाळी पिहूला चहा दिला, ती पातीला ही केला, ती बसलं रुसून फुगून. मग तसंच बसा ना, बसलं तर बसलं, मला नाही काय फरक पडत.
हा.
गल्यावरूनच बोलायचं. काय बघताय? खरं ती सांगते मी.
तुझा पगार केलेला लय दिवस झाला. हं, जरा शांतीला घेत जा ना. कशाला भांडत असते का तू?
कोणाला मी भांडली? काहीच बोलली नाही मी त्यांना. नुसतं म्हणलं किचन मध्ये काय काम असतं का? खाण्यापुरतं यायचं असतं माणसांनी खरं तर.
खाण्यापुरतंच यायचं, हात धुवायला म्हणजे किचन मध्ये गाड्याने शिरूच नाही का?
तुम्ही काय येऊनच बसता का इथं?
मग
बोलण्याची पण पद्धत असते की काय तर.
मग आपण येऊन बसायचंच नाही का इथं किचन मध्ये? हा, काय तुझा स्वयंपाक बंद पाडला का? वाट्यावर येऊन बसलं, वरच्या कट्ट्यावर येऊन बसलं का? काय केलं?
बसा म्हणा येऊन, माझ्या मध्ये मध्ये करायचं नाही एवढं सांगा.
बोंबलेला काय झालं आता तुला? हा, व्हिडिओ चालू असताना बरं तुला कंड येतो काय पण बोलायला. रडायला काय झालं ह्याच्यात? काय केलं आपण? हा होय आपा,
कोणाला काय सांगत परत ऐकून एखादं दोन करून नवऱ्याला सांगती.
काय केलं? होय, काय झालं?
काय नाही बोललं तरी बोलते म्हणायचं.
इथं इथं बसलो इथं काय
हम्म हम्म हम्म
पिवडीने काय तर मागितलं पुन्हा हे काय म्हणले तुमचं काहीच काम नाही म्हणजे किचनमध्ये खायापुरता आत यायचं, तिकडं बाहेर जायचं.
हम्म हम्म.
बाहेर म्हणलं का मी का घराच्या बाहेर डायरेक्ट म्हणलं?
बाहेर म्हणजे किचनमध्ये यायचं नाही.
अगं पण तुला काय लाज बीज आहे का? असं बोलतात का आप्पाला? हा, खायापुरतं किचन मध्ये यायचं म्हणजे काय तुझं काय आहे?
इथं बसलो तिला मी म्हणत पण नाही की मला ताण भरून दे, आपला जातो तिथनं पाणी घेतो येतो बसतो
हा, काय तू दमात घ्यायला बघते? खायापुरतं किचन मध्ये यायचं म्हणजे काय?
बाकी काय नाही.
हा,
काही पोरगी रडते म्हणून मग किती रडली ती.
त्या पोरीसाठी ही तीच करतात ना.
हा
तू असं असं बोलायचं तुला शोभतं का पूजा? खायापुरतं किचन मध्ये काय वाटलं असेल आपाला?
आणि आता म्या पळी धुली इकडं बघ थांब ना, पळी खरकाटी होती, पळी धुली, मग आपल्या हाताने काढून घेतलं गेलो, पळी घेतली हो दिली टाकून त्यात
हा, का बाहेरचा माणूस आहे का? हा,
धुलेली पळी.
तुला किती गोडीत प्रेमाने सगळ्या गोष्टी चालल्यात, समजावून सांगतोय त्या गोष्टी.
तिला म्हणलं पण नाही काढून दे, मग आपल्या हाताने घेतलं.
हा, आणि प्रत्येक तुला आता काय केलं तर बोंबलायला काय झालं तुला? तुला काय बोललो का खवळलो का मारलं हाणलं, काय झालं तुला रडायला लगेच?
आणि एक इथंच बसतो मी त्या पोरला घेऊन, ते तिथंच खरं धरते ते.
तुला चांगलं सांगायला गेलो तरी तू रागवते मला. तुला चांगलं सांगतो की साडी घालून आरतीला येत जा, करत जा, तर मला नाही आरती करायची, मी स्वयंपाक करते, तुमचं तुम्ही करा, मला खाली जायचं. अवघड आहे बाबा. शंभो, पॅन्ट बिंट घालत जा आरतीला. ए पोरांनो चला रे आरती करू, चल. आहे काहीतरी बोलत जा की तिला.
मला काय बोलू ते कुणालाच भेट नाही, काय बोलायचं ते. ते स तुला माघारी बोलते, आपल्याला बोलते, मी तर तिच्या नादी लागणार. तिच्या मनाने जसं असेल तसं असेल.
मग माझा एकदाच राग असतो मग. हं?
तुझ्याच मनाने बाई असू दे, काय असेल ते असेल, मी कुणालाच बोलत नाही काय.
हा.
चल जाऊ दे, नको जाऊ.
होय पूजा, तुला चांगला आ
आरती करा जावं, आरती करा, परत बोलती.
पण मी मला सांग, ह्यात रडायची काय गोष्ट आहे? तुला प्रेमाने सांगितलं ना सगळ्या गोष्टी. पूजा साडी घालत जा, लोक नावं ठेवतात, तर लोकांचं काय करायचं?
घालती जा.
अगं लोकांमुळे तर आपण आहे. हा, एवढं तुला समजतं का नाही? जर लोकांनी आपले व्हिडिओ नाही पाहिले तर आपण काय, हा नुसता मसाला करत बसायचं का?
लोक काय येडी म्हणून सांगत असतात का कमेंट करून? चांगलं चांगलंच शिकवतात ना. हां, कोण आपल्यापेक्षा मोठं असतं, वयस्कर असतं, चांगलं असतं, चांगल्या ज्ञानाच्याच गोष्टी सांगतात ना की असं नसतं तसं असतं, त्यांना उलटं बोलायचं का मग? मी सांगतोय साडी घाल का साडी घालायचा कंटाळा येतो वावला वा गावन की दिवसभर त्याच्यावरच. सांगितलेल्या चार गोष्टी ऐकत जा, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि आईला आपाला उलटं बोलत जाऊ नको. बगन बगन आणि सगळा मागचा पुढचा काढतो एकदाच काढेल मग. काय काय म्हणतोय ऐकते ना? ऐकते का पूजा?
ऐकते ना, जावा ना म्हणले ना तुम्हाला का उगं मला येतंय करताय.
अवघड आहे बाबा, चांगला सांगायचे पाहिजे. आहे चल घे लाव आरती वात वगैरे करू आरती आपलं. चला ए शंभू, ए पोरांनो चला रे, चला पिऊ, चल आरती करा, चल बाबा, चल ए कृष्णा चल रे, चल उठ जाते हे कर फोकस काय तिकडे न्यायला काय खाली.
हम्म.
चल आहे घे कापूर.
बाबू खाते बाबा खा
ए कृष्णा पिवड्या चल.
ए चल चल, त्याला कनेक्ट केलं का?
खाते.
चल ए शंभू मोबाईल मध्ये हे कर ना.
ह्याच्यात कणक दे.
हा चला घे आरती, कोण घेते?
घे तू काय घे ना घे.
मी घेऊ का?
हम्म.
चल
गणपतीला बोलायला पाया पड.
हा हे आणले ना हरळ सकाळी.
आणले की.